Vaijapur Times news चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. पाहूया दिवसभरातील घडामोडी आजच्या बातमीपत्रात. तत्पूर्वी चॅनलमध्ये नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार सध्या जोमाने सुरू आहे. तालुक्यातील 8 गट आणि 16 गणातील 183 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. यामध्ये जिल्हा परिषदेच्या 8 जागांसाठी 79 तर पंचायत समितीच्या 16 जागांसाठी 104 उमेदवार रिंगणात आहेत. वाकला, बोरसर, शिऊर, सवंदगाव, लासूर, घायगाव, वांजरगाव आणि महालगाव गटात शिवसेना, उबाठा, भाजप, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित तसेच अपक्षात जोरदार लढत होणार असल्याचे दिसून येते. भाजप सेनेची आणि उबाठा राष्ट्रवादीची युती फिसकटली असल्याने राज्यात एकत्र असलेले पक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत परस्पर विरोधी उभे असल्याचे चित्र आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम जाहीर झाला असून त्यानुसार मतदान शनिवारी दिनांक 7 रोजी तर मतमोजणी सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे. त्यानुसार प्रशासनाने मतमोजणीसाठी तालुकानिहाय ठिकाणे निश्चित केली असून वैजापूर येथील विनायकराव पाटील महाविद्यालयात मतमोजणी पार पडणार आहे. वाळूज महानगर येथील विश्वकर्मा लोहार समाज लघु उद्योजक सोसायटीच्या वतीने श्री प्रभू विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात श्री प्रभू विश्वकर्मा व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन करण्यात आली. यावेळी भजन, ग्रामगीतेतील ओवीचे पठण तसेच समाज प्रबोधनपर मार्गदर्शन करण्यात आले. श्री कांबळे महाराज यांनी प्रभू विश्वकर्मा यांच्या कार्याचा दैनंदिन जीवनाशी असलेला संबंध स्पष्ट केला. तर प्रमुख मार्गदर्शकांनी समाजाने आपल्या कलाकौशल्याचा विकास करत संघटितपणे प्रगती साधावी असे आवाहन केले. कार्यक्रमास विविध मान्यवरांसह विश्वकर्मा लोहार समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळा व महाविद्यालयातील स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात चालना मिळते तसेच जीवनातील ध्येय व उद्दिष्ट ठरवण्याची दिशा मिळते असे प्रतिपादन सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी धोंडीरामसिंह राजपूत यांनी केले. तालुक्यातील भग्गाव येथील रोम्बस इंग्लिश माध्यमाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्ती, शेतकरी व भक्तिगीतावर विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमास ग्रामस्थ, पालक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैजापूर येथे जायंट्स ग्रुप ऑफ सहेली व यंग सहेलीचा पदग्रहण व शपथविधी उत्साहात पार पडला. भाटिया महाजनवाडी येथे आयोजित कार्यक्रमात सहेलीच्या नवनिर्वाचित अध्यक्षा मीनाताई मुकुंद शेठ दाभाडे व यंग सहेलीच्या नवनिर्वाचित अध्यक्षा वैष्णवी कंगले यांनी पदभार स्वीकारला. कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष शिल्पाताई परदेशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सामाजिक उपक्रम अधिकपणे प्रभावीपणे राबवण्याचा निर्धार नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार व शपथविधी कार्यक्रम संपन्न झाला. आजचे बातमीपत्र येथेच समाप्त. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा Vaijapur Times.